राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. हो, शेतकऱ्यांसाठी सरकारचा निर्णय झालेला आहे. शेतकऱ्यांना मदत देखील मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीये. चॅनलला सबस्क्राईब केले की पीक विमा नुकसान भरपाई संदर्भातील अपडेट देखील पाहायला मिळतील. पहिली सर्वात मोठी बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. जून दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांना मदत मिळणार असून ही मदत थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. यामध्ये बऱ्याच जिल्ह्यांचा क्रमांक देखील पाहायला मिळणार मिळणार आहे. ती जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा देखील पाहायला मिळेल. तुमचा जिल्हा कमेंट करून कळवा. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट देऊ. चॅनल देखील सबस्क्राईब करू शकता. सध्या स्थितीला एक हजार कोटींपेक्षा अधिक रक्कम वाटप होणार असल्याची माहिती मिळत आहे. जिल्ह्याची यादी व्हिडिओच्या पुढे नक्की पाहणार आहोत. तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड येथील शेतकऱ्यांचा विश्वास. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे उत्पादन अधिक घेण्यासाठी सीड गोल्ड हे सोयाबीन बियाणे नक्कीच घ्या. सध्या स्थितीला भरघोस उत्पन्न तसेच फवारणीचा खर्च देखील खूपच कमी. शेतकऱ्यांसाठी एक सर्वात मोठी अपडेट आहे. त्यातली त्यात लवकरात लवकर पीक येणारे व टपोरे दाणे देखील पाहायला मिळतात. महत्त्वाची बातमी, चार पॉईंट सत्तेचाळीस लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात सहाव्या हप्त्याची रक्कम जमा होणे सुरू. एकतीस डिसेंबरपर्यंत सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यात रक्कम जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. यामुळे काही ना काही दिलासा. एक पॉईंट तीस लाख शेतकऱ्यांसाठी एक खुशखबरच म्हणावं लागेल. एक पॉईंट तीस लाख शेतकऱ्यांनी मोबाईलवरून ई पीक पाहणी केलेली आहे. त्यांना पुढे चालून मदत देखील मिळू शकते. ई पीक पाहणी केली नसेल तर तात्काळ करा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, सोयाबीनच्या दरात किंचित सुधारणा. शेतकऱ्यांच्या आशा पल्लवीत. रिसोड बाजार समितीत शनिवारी चार हजार तीनशे दहा रुपये प्रति क्विंटलने खरेदी. वाशिम मानोऱ्यात दर स्थिरच असल्याची स्थिती. कर्जमाफीची अपडेट पुढे पाहूयात. सांगोला तालुक्यात एकोणीस हजार तीनशे एकतीस शेतकऱ्यांनी घेतले पीक विमा संरक्षण. पंचवीस हजार हेक्टर क्षेत्रावरील बाधित शेतकऱ्यांचा समावेश. काही ठिकाणी पीक विमा वाटप देखील सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांनी आता पीक विमा देखील भरलेला आहे. महत्त्वाची बातमी, निफाडमधील दूध उत्पादकांना अनुदानाची प्रतीक्षा. सात रुपये अनुदानाचा निर्णय नोव्हेंबरपर्यंतच असणार की पुढेही लागू होणार असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात पाहायला मिळत होता. आता निफाडमधील दूध उत्पादकांना अनुदानाची प्रतीक्षा आहे, केव्हा मिळणार याकडे लक्ष.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे, कर्जमाफीबाबत देखील खुशखबर आहे. त्यातली त्यात इतर देखील महत्त्वाचे अपडेट आलेले आहेत. सर्व अपडेट पाहणार आहोत, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचे आहे, तुम्हाला सर्व अपडेट पाहायला मिळेल. सध्या स्थितीला लवकरच मदतीचे वाटप होणार आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये किती शेतकरी संख्या आहे व नुकसान भरपाई वाटपामध्ये कोणकोणत्या जिल्ह्याची यादी आलेली आहे, कोणत्या जिल्ह्याचा समावेश आहे, आता आपण पाहूयात. पहिलीच मोठी बातमी येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर जालना जिल्ह्याचा समावेश असून जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जी आहे ती मदत मिळणार असून हेक्टरी तेरा हजार रुपये मिळणार आहेत. यामध्ये शेतकरी संख्या जर आता आपण जर पाहायला गेलं तर यामध्ये दोन लाखांपेक्षा अधिक शेतकरी आहेत. दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे अडतीस शेतकरी संख्या आहे. हिंगोली जिल्ह्याची संख्या पाहायला गेलं तर या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात वाटप होणार असून दोन लाख शहाण्णव हजार सातशे शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई येणार आहे. नांदेड तसेच बीड जिल्ह्याचा देखील समावेश आहे. तुमचा जिल्हा कमेंट करून कळवा. अजून इतर जिल्ह्याचे अपडेट व्हिडिओच्या पुढे पाहूयात. तसेच कर्जमाफीची अपडेट देखील आली आहे. शेतकरी मित्रांनो, आता अपडेट आहे सोयाबीनच्या बाबत. लासलगाव वखार महामंडळातील ग्रेडरचा मुजोरीपणा. सध्या स्थितीला चांदवड खरेदी केंद्रावरील हमीभावाची सोयाबीन दुसऱ्यांदा रिजेक्ट केलेली आहे. म्हणजे सोयाबीन घेतली नसल्याची स्थिती या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. शेतकऱ्यांची सोयाबीन जे आहे ते चांगल्या दरात जावा असा देखील एक प्रश्नच असा म्हणावं लागेल. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पाचशे कोटींचे अनुदान शेतकऱ्यांसाठी. होय शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर यामध्ये कापूस उत्पादकांना पाचशे कोटी रुपयांचे अनुदान द्यावे अशी मागणी होत चाललेली आहे. जर पाचशे कोटींच्या अनुदानाचा निर्णय घेतला तर राज्यातील कापूस उत्पादकांना चांगलाच दिलासा मिळेल. कापूस उत्पादक शेतकरी प्रतीक्षेत. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकरी दोन हजार सतराच्या कर्जमाफीपासून अद्याप वंचित, सरकारकडून दिलासा मिळण्याची अपेक्षा. लवकरच सरकारकडून शेतकऱ्यांना कर्जमाफीबाबत दिलासा मिळेल अशी अपडेट देखील येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता दोन हजार सतराच्या कर्जमाफीपासून शेतकरी वंचित आहेत. मात्र आता शेतकऱ्यांना काळजी करण्याचे कारण नाहीये. जे काही जे आहे ते वचननामा सरकारचा पाहायला मिळत होता, महायुती सरकारने जो दिलेला होता तो पूर्ण करणार असल्याची ग्वाही स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दिलेले आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, सध्या जरी विलंब जरी हो- थोडाफार होत असला तरी काळजी नसावी, कर्जमाफी होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो अशी अपडेट स्वतः मुख्यमंत्री फडणवीस जी यांच्याकडून आलेली आहे. मोठी बातमी, चिकटा मावामुळे ज्वारीचे पीक आले संकटात. ज्वारीच्या उत्पादनात वाढीवर होणार परिणाम. औषधी फवारणी. तुमच्याकडे कोणते पीक आहे ते देखील कमेंट करून कळवू शकता व ज्वारीला काय दर मिळावा ते देखील कमेंट करून नक्की कळवा. चिकटा माव्यामुळे ज्वारीचे पीक संकटात आलेले असून सध्या स्थितीला ज्वारीच्या उत्पादन वाढीवर परिणाम.
कारखानदारांच्या तीस हजार दोनशेचाच कित्ता. सध्या जर पाहायला गेलं तर ऊस उत्पादक अडचणीत, आंदोलनाची धारही झाली बोटत. सध्या जर पाहायला गेलं तर तीन हजार दोनशे रुपयांपर्यंतचाच बाजारभाव देण्याची देखील मागणी पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला कारखानदारांचा तीन हजार दोनशेचाच कित्ता दिसून येत आहे. सध्या स्थितीला ऊसाला चांगला दर मिळाल्यावर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. शेतकऱ्यांसाठी जर दिलासा देणारे निर्णय त्यातली त्या सध्या पाहायला गेलं तर इतरांसाठी देखील चांगले निर्णय झालेले असून आता अडतीस कोटी रुपये खात्यावरती जमा झालेले आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर अडतीस कोटी रुपये मिळाल्यामुळे चांगलाच दिलासा देखील मिळालेला आहे. सव्वा हप्ता एक हजार पाचशे रुपयांपर्यंत महिलांच्या खात्यात आलेला आहे. मॅसेज आला का नाही ते देखील तपासू शकता. मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम वाटप. शेतकऱ्यांनो, आता सध्या जर पाहायला गेलं तर अवकाळी पावसाची हजेरी आहे. पिकांची काळजी घ्या. हरभरा पिकाला देखील फटका बसण्याची शक्यता काही ठिकाणी असं वातावरण पाहायला मिळू शकतं. त्यातली त्यात सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारचं चित्र आहे. अवकाळी पावसाचा देखील प्रभाव राज्यातील काही भागामध्ये पाहायला मिळत होता, त्यामुळे नुकसान. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, तीस कोटींची आता मदत शेतकऱ्यांसाठी झाली मंजूर. अखेर पेपरवरती देखील अपडेट आलेले असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच चांगली रक्कम जमा होणार आहे. तीस कोटी रुपयांचे वाटप शेतकऱ्यांना होणार आहे. यामध्ये कोणता तालुका आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत तुम्हाला पाहायचा आहे. सध्या जर पाहायला गेलं तर पीक नुकसानीपोटी तीस कोटींचा निधी मंजूर झालेला असून तलाट्यांकडून याद्या जी आहे ती करण्यास सुरुवात झालेली आहे. बावीस हजार हेक्टरवरील पिकांना फटका देखील बसलेला होता, मात्र आता काळजी करण्याचे कारण नाहीये. मोठ्या प्रमाणामध्ये मदत वाटप होणार असून यामध्ये बीड जिल्ह्यातील धारूर धारूर तालुक्याचा समावेश आहे. धारूर या ठिकाणी तीस कोटी रुपयांच्या निधीचे वाटप होणार असल्याची माहिती मिळते. कांदा निर्यातीवरील शुल्क शून्य करून दिलासा द्या, कांदा उत्पादक शेतकरी संघटनेची मागणी. मंत्री गोयल यांचे मनपूर्वक स्वागत. त्यांनी कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क हटवण्याचा निर्णय जर घेतला तर चांगलाच दिलासा मिळेल. सध्या स्थितीला कांदा निर्यातवरील शुल्क शून्य करून दिलासा द्या, कांदा उत्पादक शेतकरी संघटनेची ही मागणी पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला कांद्याच्या दरामध्ये काहीशी घसरण झाल्याचं देखील चित्र. मोठी बातमी समोर येत आहे. आता पुढील जिल्ह्यांची यादी पाहूयात. काही जिल्ह्यांचा समावेश आता आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढील जिल्हा जर पाहायला गेलं तर आता नांदेड या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जर पाहायला गेलं तर चार लाखांपेक्षा अधिकची रक्कम येणार आहे. चार कोटींच्या पुढे रक्कम वाटप देखील होणार असल्याची माहिती मिळत आहे. यामध्ये सात हजार सातशे सात शेतकऱ्यांचा समावेश आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये ही स्थिती पाहायला मिळत आहे. त्यातल्या त्यात नांदेड या ठिकाणी पाचशे बावीस शेतकरी पात्र ठरलेले आहेत. लातूरचे शेतकरी जर पाहायला गेलं तर चारशे साठ संख्या आहे. तसेच लातूरच्या दुसऱ्या विभागामध्ये दुसऱ्या भागामध्ये जे आहे ते एक्क्याऐंशी हजार नऊशे सहासष्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी तेरा हजार रुपयांप्रमाणे रक्कम मिळू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. तर बीड जिल्ह्यामध्ये देखील अशा प्रकारची स्थिती आहे. बीडमध्ये देखील नुकसान भरपाईची वाटप होणार असल्याची माहिती मिळत आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची देखील प्रतीक्षा आहे व कर्जमाफीची देखील प्रतीक्षा शेतकऱ्यांची लवकर संपण्याची शक्यता आहे, कारण लवकरच निर्णय होणार. मोठी बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. चौसष्ट हजार दोनशे चाळीस शेतकऱ्यांना त्र्याऐंशी कोटी एकोणऐंशी एकोणनव्वद लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. यादीतील पुढील जिल्हा आपण पाहणार आहोत. याआधी तुम्हाला म्हटलंच होतं आपण जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत तुम्ही पाहायला मिळेल, तुम्हाला हे अपडेट पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता यामध्ये पुढील क्रमांकावरती गोंदिया जिल्ह्याचा समावेश असून गोंदिया जिल्ह्यातील चौसष्ट हजार दोनशे चाळीस शेतकऱ्यांना त्रेचाळीस कोटी एकोणनव्वद लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झालेली असून लवकरच वाटप सुरू. मोठी बातमी, शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान मिळेना. सध्या जर पाहायला गेलं तर अनुदान देण्याची दबावत गटाची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान मिळत नसल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. अनुदान देण्याची दबाव गटाची मुख्यमंत्र्यांकडे मागणी देखील असल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला जर शेतकऱ्यांना अनुदान दिलं तर शेतकऱ्यांना काही ना काही मदत होईल, शेतकऱ्यांना दिलासा देखील मिळेल. शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये सोयाबीनच्या दरामध्ये चढ उतार आपल्याला पाहायला मिळतच आहेत. सोयाबीनमध्ये वाढ कधी होणार असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. सध्या स्थितीला महाराष्ट्रामध्ये सोयाबीनला बऱ्याच भागामध्ये चार हजार तीनशे रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत असल्याची स्थिती. महत्त्वाची बातमी समोर येत आहे शेतकरी मित्रांनो, आता राज्यामध्ये जर पाहायला गेलं तर पावसाचे प्रमाण कमी झालेले आहे, मात्र आता थंडीमध्ये काहीशी वाढ होण्याचा अंदाज आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील काही भागामध्ये गारपीट झाल्याचं चित्र देखील मागच्या वेळेस पाहायला मिळाले होतं. आता सध्या स्थितीला वातावरणात बदल होणार असून थंडीमध्ये वाढ होणार आहे व अधिक वाढ ही एक जानेवारी नंतर थंडीमध्ये देखील पाहायला मिळू शकते. रोजची रोज अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. कर्जमाफी किती लाखापर्यंत व्हायला पाहिजे, तुमचं मत काय ते देखील कळवा. धन्यवाद.